नमस्कार, मी सुवर्णा ज्ञानेश्वर वायदंडे, प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच, रांजणगाव गणपती. नामदार दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून मला काम करण्याची संधी मिळाली. मागील 15 वर्षापासून वळसे पाटील साहेबांचे रांजणगावच्या विकासासाठी मोलाचे योगदान आहे. रांजणगावचे वाढते नागरीकरण लक्षात घेऊन सन्माननीय वळसे पाटील साहेबांनी दूरदृष्टिकोनातून रांजणगावकरांसाठी सुमारे 68 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर केली आहे. निवडणुका संपताच या कामाला सुरुवात होणार आहे. या पाणी पुरवठा योजनेमुळे रांजणगावकरांना 12 महिने 24 तास पाणी उपलब्ध होणार आहे. सन्माननीय वळसे पाटील साहेब यांचे रांजणगावच्या विकासासाठीचे योगदान पाहता आपण त्यांना पुन्हा मंत्री म्हणून पाहणे हिताचे ठरेल. त्यासाठी येत्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून दिलीप वळसे पाटील साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे, असे मी आपणास आवाहन करत आहे.